महाराष्ट्रातील सज्जन नागरिकांना नमस्कार. It is human tendency. जुनं झालं तर त्या गोष्टीचा वीट येतो, नवीन गोष्ट घ्यावी अशी जनरली वाटते. आता महाराष्ट्रातील जनतेला या जुन्या नावाचा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे नेते यांचा वीट आलेला आहे. परंतु हे राजकीय समीकरण हे वीट आलेल्या लोकांना, त्यांच्या युती महायुतीच्या उमेदवारांना, आमदारांना, आमदारांची टीका होते सोशल मीडियावर, पगार घेतात आणि पेन्शन घेतात वगैरे वगैरे, परंतु त्यांना काढून टाकण्याचं नियोजन मात्र सैनिक समाज पार्टीने केलेलं आहे. त्यांना बदलण्याचं नियोजन सैनिक समाज पार्टीने केलेलं आहे. कारण आजपर्यंत महाराष्ट्रातील जनतेने त्यांना एक हाती सत्ता दिलीच नाही, हा सर्वात मोठा पुरावा आहे. ते नको आहेत हा पुरावा आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने सैनिक समाज पार्टीची हाक ऐकलेली आहे आणि सैनिक समाज पार्टीचं हे बौद्धिक आंदोलन आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील सुज्ञ, सज्जन, इमानदार नागरिकांनी साथ देण्याचं निश्चित केलं आहे. आता नवीन नवीन पर्याय, जसे की आमचे डॉक्टर दरेकर, सन्माननीय डॉक्टर दरेकर यांनी एक तिसरी आघाडी निर्माण करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. सर्व छोट्या मोठ्या पक्षाच्या लोकांना आव्हान केलं आहे की या आघाडीमध्ये सामील व्हा. आपण नवीन पर्याय, नवीन जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणारा पर्याय देणार आहोत. कारण आजपर्यंत जे 70 वर्षापासून निवडणूक पद्धत जी होती ती ही योग्य मार्गाने नव्हती, पैशाचा भडीमार करणारी होती, पैशाचा उहापोह करणारी होती. त्यामुळे या काळ्या पैशा कमवणाऱ्यांची शर्यत सुरू झाली. ज्याच्याकडे जास्त पैसा तो निवडून येतो. हा जो जुना पायंडा आहे तो बदलून टाकावा लागणार आहे. कारण जसं UPSC MPSCमध्ये टॅलेंटेड असेल तर गरिबाचा मुलगासुद्धा कलेक्टर होतो, गरिबाचा मुलगासुद्धा DSP होतो. त्याप्रमाणे आता गरिबाचा मुलगासुद्धा आमदार होऊ शकतो. ही पद्धत अवलंबायची आहे. पैसावाल्याला आमदार करायचं हा पायंडा जुना झाला, त्याला संपुष्टात आणायचा आहे. आता या लोकांचे जे आमदार आहेत, देवेंद्र फडणवीसचे असतील, अजित पवारचे असतील, एकनाथ शिंदेचे असतील, शरद पवारचे असतील, उद्धव ठाकरेंचे असतील, काँग्रेसचे असतील, हे सर्वची सर्व अब्जाधीश आहेत. आणि ते अब्जाधीश असणं म्हणजे काही क्वालिटी नव्हे. आणि ते जसं अधिकाऱ्यांना वापरण्यासाठी, जनतेसाठी कायदा करण्यासाठी जातात, मग त्यांना ते नोशन आहे का नाही हे तपासायची पद्धतच नव्हती. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हा नवीन पर्याय शोधला आहे आणि ह्या नवीन पर्यायामध्ये जेवढे सुशिक्षित लोक असतील त्यांनी उडी घेतली आहे. त्यांनी आपापल्या प्रतिभेप्रमाणे जागा निवडल्या आहेत. जो प्रतिभावान असेल त्यांनी खासदार व्हायचं, अजून आमदार व्हायचं, मंत्री व्हायचं, हे आपण आपण ठरवले आहे. जिल्हा परिषदपासून पंचायत समिती असेल, महानगरपालिका, नगरपालिका, व्हॉटेवर it is, सैनिक समाज पार्टीचं हे आंदोलन आम समाजातील, कॉमन कुटुंबातील सुशिक्षित टॅलेंटेड नागरिकाच्या पचनी पडत आहे. आणि यस, आपण पैसे नाहीत म्हणून आमदार होऊ शकत नाही हा भ्रम दूर केलेला आहे. त्यामुळे you must have talent, you must have quality, you must be capable to do so. त्यामुळे हे सोपं जाणार आहे. इवन कलेक्टर, DSP होण्यापेक्षाही सोपा विषय आहे, कारण तुम्हाला तपासणारा बोर्ड म्हणजे जनताचा बोर्ड आहे, जनताचं बोर्ड आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आपण पास कसे होणार, तर आपल्याला जनता मान्य करणार आहे. जनतेतील 50% लोक आपल्याला मान्य करणार आहे आणि त्यांच्याकडे फक्त 10% लोक असतात आणि तेच पैशाचा भडीमार करून निवडून जातात. आता त्यांना हा चान्स संपलेला आहे, युग संपलेला आहे आणि सत्ययुग आलेला आहे. त्यामुळे सर्व सज्जन समाजाचे धन्यवाद, सैनिक समाज पार्टीला जोडणाऱ्यांचे धन्यवाद आणि डॉक्टर दरेकर यांच्या आव्हानाला साथ देणाऱ्यांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.